नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहे माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा. बातमी वडूजमधून आहे. दिव्यांग योद्धा, सामाजिक कार्यकर्ते श्री प्रमोद पावडे यांची आज प्रहार जनशक्ती या पक्षाच्या वडूज शहर अध्यक्षपदी निवड करण्यात आली. त्याप्रसंगी उपस्थित प्रहार सातारा जिल्हाध्यक्ष अरविंद बापू पिसे, मानखटाव विधानसभा क्षेत्रप्रमुख अतिश माने, वडूज नगरीचे युवा नेते प्रकाश उर्फ दादा तोरणे, ऋषिकेश पडळकर, शुभम सुडके आदी मान्यवर उपस्थित होते. श्री प्रमोद पावडे यांच्या निवडीनंतर मानखटावमधून प्रमोदजींचं अभिनंदन करण्यात येत आहे. सदर नियुक्तीनंतर प्रमोद पावडे प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना म्हणाले की इथून पुढचं आयुष्य मी वंचित, निराधार, अपंग व समाजातील तळागाळातील घटकांसाठी सत्कारणी लावेल. आपल्या भागातील अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी माणदेश न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.